नमस्कार. आज मी केली होती साबुदाण्याची खिचडी, पण ती थोडीशी वेगळ्या प्रकारे केली होती बरं का. कारण का आपण उकडलेला बटाटा म्हणा किंवा मग काचऱ्या बटाट्याचे घालून अशी नेहमीच खिचडी करतो. तर आज मी लाल भोपळा घालून लाल मिरच्या आणि लाल तिखट असे घ घालून लाल खिचडी केली होती साबुदाण्याची. आणि लाल भोपळा हा उपवासाला चालतो म्हणून मग ही अशी वेगळ्या प्रकारची मी खिचडी केली. तर काही नाही, सुरुवातीला मी शेंगदाणे भाजून घेतले आणि मग त्याच पॅनमध्ये साजूक तूप दोन तीन चमचे घालून त्याच्यामध्ये जिरे घातले. जिरे तडतडल्यानंतर थोड्याशा लाल मिरच्या घातल्या आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लाल भोपळा घातला चांगला बारीक चिरलेला, आणि त्याच्यामध्ये थोडंसं किंचित मीठ घातलं, थोडंसं भोपळ्याला चव लागण्याकरता. आणि चांगला भोपळा परतल्यानंतर त्याच्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घातला आणि भिजवलेला साबुदाणा घालून छान परतून घेतलं. आणि ते छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी साखर, मीठ आणि चांगलं साबू ह्याचं कूट घातलं. शेंगदाण्याचं जाडसर कुटलेलं चार पाच चमचे कूट घातलं आणि छान परतून घेतले. आणि त्याच्यानंतर एक वाफ काढली आणि वाफ काढल्यानंतर त्याच्यामध्ये जरा खिचडी छान लागते, वरून एक दोन चमचे मी साजूक तूप घातलं, कारण का खिचडी मोकळी पण होते आणि छान होते. आणि थोडंसं लाल तिखट घातलं आणि त्याच्यानंतर अगदी शेवटी थोडंसं वाफ आल्यानंतर लिंबू पिळला आणि मग लिंबू पिळल्यानंतर ही नंतर खिचडी झाली रेडी खायला. एकदम छान आणि रुचकर लागते अशी खिचडी. लाल मिरची, लाल तिखट आणि लाल भोपळा घालून केलेली ही वेगळ्या प्रकारची खिचडी आणि वरून लिंबू पिळून नंतर ती खिचडी खाल्ली तर अप्रतिम लागते. तुम्ही कधी केली आहे का अशी ही खिचडी? नसेल केली तर नक्की करून बघा आणि सांगा कशी लागते. एकदम छान लागते, वेगळ्या प्रकारची, वेगळ्या चवीची वेगळी खिचडी.